नंबर टेकर दोन्ही गाड्यांवरती नंबर टाका.
सेमी क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी चार नंबर तासावरून धावली. बाळदादा शेवाळी मासुली मासुलीकरांचा या ठिकाणी राम पळाला आणि त्याच्याबरोबर तानाजी अण्णा पाटील जिंती जिंतीकरांचा अर्जुन सुंदर गाडी आणली. रेठरे धरणाचं छोटा पॅकेट बडा धमाका जितू ड्रायव्हर रेठरेकरांनी.
मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे असा रेठऱ्याचा.
यायला लागली का? आता फास्ट यायला लागली.
संगणमत करा बैलगाडी मालक, अन्यथा चिठ्ठी टाकून ज्याचं नाव निघेल त्याला पळायला चान्स मिळणार आहे.
आणि सेमी क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी सुट्टी केली
खाली ये जरा.
आपण आज
संतोष मामा खामकर वाघवाडीकर यांना या ठिकाणी वारुंजीकरांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
काय करतोय म्हणणार आहे ना.
मामा आपलं बक्षीस त्यांच्याकडूनच घ्या.
या ठिकाणी सेमी क्रमांक एक मध्ये सुद्धा ऑब्जेक्शन आलं होतं, तो सुद्धा निकाल या ठिकाणी बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष विलास पैलवान वाई पैलवानांनी या ठिकाणी निकाल बघितला आणि तो सुद्धा निकाल त्यांनी निर्णय दिला.
इथने आहे.
ज्या गाडीला निकाल दिला होता ती गाडी फॉल नाही, त्यामुळे तो सुद्धा निकाल या ठिकाणी अंतिम आहे. खंबीर असं नेतृत्व मिळालं या बैलगाडा संघटनेला. या ठिकाणी.